चला आपण आता स्वानंदीचे एक एक गिफ्ट उघडून बघूया.
दे दे थांब गं, दे
हे गिफ्ट एक मी उघडलेलं आहे. अगं बाई I.
दे
आणि हे एक मी उघडलेलं आहे, आमच्या इथल्या काकूंनीच आणलेलं आहे, खालच्या घरमालकीन काकूंनी. आणि इतकं छान स्वेटर आहे हे. हे बघा, याच्या खाली पॅन्ट पण आहे आणि इतकं सॉफ्ट कापड आहे, खूपच सॉफ्ट कापड आहे बघा, एकदम मऊ आहे आणि खूपच छान आहे. आता स्वानंदीला घालून दे आई.
चल घे रे पिल्लू, घे रे पिल्लू.
घे घे घे, तिकडे सरक, तिकडे सरक तू. जास्तीत जास्त तर माहिती आहे का, अं, हेच आलेले आहेत पॉकेट.
रॅपर छान आहे.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा आलेले आहेत, दहा दहा पॅकेट आणखी आहे, दहा पॅकेट आणलेले आलेले आहेत.
अरे थांब थांब बस. नाही, आता तर काही गिफ्ट नाही.
दहा म्हणजे जास्तीत जास्त पॅकेट झाले. तरी जास्त जणांचा कार्यक्रम नव्हता, फक्त तीस जण आले. हा, ती छोटे छोटे मुलं जास्त होते, दहा पण दहा बारा तर छोटे छोटे मुलंच होते. आणि हे समोरच्या मॅडम आहेत, भोयर मॅडम, त्यांच्या मुलीचं नाव लिहिलं त्यांनी, विधी प्रकाशराव भोयर. चला आपण त्यांचं गिफ्ट ओपन करूया. बापरे, अरे वा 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 वा, गिफ्ट टिफिन बॉक्स आहे. खूपच छान, खूपच छान. हे बघा, याच्यामध्ये एक आणखी छोटासा टिफिन बॉक्स आहे. अरे बापरे, असं काही विचार नव्हता केला की एवढं सगळं येईल म्हणून. आणि हे बघून खूप आनंद होत आहे. आणि आज कळत आहे मला की खरंच कोणी गिफ्ट दिल्यानंतर किती आनंद होतो, खूप जास्त आनंद होतो. हे बघा, आणि याच्यामध्ये असा स्पून आहे.
विधीला नाही दिलं काय गिफ्ट? विधीला रिटर्न गिफ्ट नाही दिलं काय?
हे माझं लक्ष नाही आहे.
आता देऊन द्या राहिली तिला हाय सगळं.
रिटर्न गिफ्ट दिले आम्ही तरी सगळ्यांना, पण तरी ते एवढे कॉस्टली नव्हते. कार्यक्रमाला भरपूर पैसे लागले. हम्म.
जाऊ दे, जाऊ दे.
<laughs> जाऊ दे, म्हणजे भरपूर म्हणजे ते प्रॉब्लेम काय झाला, आम्ही जेव्हा तो पोस्टपॉन केला कार्यक्रम तेव्हा चार्जेस वाढले. आणखी हे तिसरं गिफ्ट आहे आणि शेवटचं आहे, है ना?
हम्म.
आणखी नाही आहे ना, तीनच गिफ्ट आलेले आहेत. हे बघा, हे त्या मुलींनी घरी केलं तयार. How sweet. काय नाव आहे त्यांचं? फ्रॉम अनुष्का अँड सुरनन.
हम्म.
हां, सुरनन आहे का तिचं?
तिघी जणी आहेत, दोघी जणी, दोघी बहिणी आहेत त्या.
अच्छा, सुमन आहे, सुमन पिंपल. बघा, त्यांनी स्वतः केलेलं आहे हे तयार. आणि हे बघा सानू, सानूला सगळ्यात जास्त आवडेल. आई इकडे घे सानूला, इकडे घे.
अरे बापरे,
अरे किती क्यूट, हे बघ
अरे बापरे डॉगी, डॉगी किती छान आणला.
किती छान आहे बघ.
बापरे डॉगी, अरे बापरे,
अगं बाई, काकूचं गिफ्ट किती छान आहे बघा. काकूचा ड्रेस घातला, किती छान दिसत आहे.
काकूचं गिफ्ट घातलंय बाई ना छोट
अरे बापरे, खरंच आज मला कळलं की कोणाला पैसे देण्यापेक्षा गिफ्ट दिल्याने कोणाला किती आनंद होतो. मला खरंच आज फर्स्ट टाइम कळलं.
डॉगी किती छान आणला.
मी आता याच्यानंतर मी खरंच स्वतःला प्रॉमिस करते की बा म्हणजे होईपर्यंत जर आपल्याच्यानं आणणं झालं आणि आपल्याकडे वेळ असला तर जास्तीत जास्त मी कधी पण कोणाचा छोट्या मुलाचा म्हणा, कोणाचा बड्डे असला, पैशांपेक्षा गिफ्टच देईन. कारण की मला एवढे सगळे पॉकेट्स आले, मग त्याच्यामध्ये काहीच आनंद नाही झाला, पण एवढे गिफ्ट आले मला इतका आनंद झाला. बघा हे काकूंचा स्वेटर किती छान दिसत आहे. माझं बाळ बघा किती आनंदी आहे हे घेऊन. अगं बाई, टिफिन बॉक्स आला किती छान.
बाबाला दाखवतो, बाबाले बाबाला दाखव, बाबाला दाखव, बाबाला दाखवलं डॉगी बाबाले.
अगं बाई, मी जीवनात आता खरोखर गिफ्टच देत जाईन कोणाला पण. नाहीतरी आपण शंभर दोनशे रुपये पाचशे रुपये जे काही देतो त्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट तर आपण तेवढ्या पैशात एक छोटं मोठं का हो ना गिफ्ट जर दिलं ना कोणाला खूप आनंद होतो.
खरंच खरंच.
या गोष्टीतून मला खूप मोठी शीख मिळाली. कारण की मी जास्तीत जास्त ना बड्डे केलं ना कोणाला बोलावलेलंच नाही आहे. हा फर्स्ट बड्डे होता जो की माझ्या स्वानंदीचा, ज्या ज्यामध्ये मी शेजारच्यांना वगैरे बोलावलं आणि त्याच्यामध्ये भरपूर असे वीस तीस जण काही आले आणि त्याच्यातून मला कळलं, खरं बापरे असंही असतं की गिफ्ट भेटल्यानंतर खूप आनंद होतो. माय गॉड, सिरियसली मला खरंच नव्हतं माहीत, कारण आजपर्यंत कोणाकडून मिळालेच नाही. <laughs> खरंच खूप आनंद झाला, खूप जास्त. तीनच गिफ्ट, मी तर म्हणते सगळे गिफ्ट पाहिजे होते. पन्नास पन्नास रुपयाचे, पाच पाच रुपयाचे काऊन नाही हो, पण गिफ्टच पाहिजे होते मला. पैशांपेक्षा गिफ्ट खूप सुंदर, खूप आनंद होतो गिफ्ट उघडताना. तुम्ही पण एक शिक घ्या, कोणाला गिफ्ट दिल्यानंतर खूप जास्त आनंद होतो, समोरच्या व्यक्तीला खूप जास्त आनंद होतो. गिफ्टच द्यायचे आजपासून तर मी तर ठरवलं गड्या की गिफ्टच द्यायचे, समोरचा व्यक्ती खूप हॅपी होतो. सो चला, कशी वाटले गिफ्ट आणि कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you, thanks for watching.